दरिद्रता दूर करणारे असे हे व्रत संतान प्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी, स्वतःचं घर होण्यासाठी किंवा मिस्टरांना, मुलांना त्यांच्या मनासारखा जॉब मिळावा, उद्योगधंदा, व्यवसाय, नोकरीमध्ये त्यांची प्रगती व्हावी, प्रमोशन व्हावं, याचबरोबर तुमच्या मनातील ज्या कोणत्या इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. स्वतःसाठी किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही सत्यनारायण व्रत करू शकता. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी एक का होईना सत्यनारायण आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये आवर्जून करा. याचबरोबर श्रावण पौर्णिमेपासून म्हणजे नारळी पौर्णिमेपासून म्हणजे रक्षाबंधनपासून तुम्ही संकल्पयुक्त स्वतःसाठी किंवा घरातील इतर मंडळींसाठी एकवीस, अकरा, एक्कावन्न किंवा एकशे आठ सत्यनारायण करायला सुद्धा सुरुवात करू शकता. किंवा फक्त प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमे दिवशी तुम्हाला सत्यनारायण करायचा असेल तरी सुद्धा या श्रावण पौर्णिमेपासून तुम्ही सुरुवात करू शकता. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने घरच्या घरी सत्यनारायण कसा करावा, सत्यनारायण पूजा मांडणी, उत्तर पूजा, सत्यनारायण करत असताना आरती कोणती म्हणावी, सत्यनारायणाची कथा, सत्यनारायण करण्याची योग्य वेळ आणि तुम्ही जर प्रत्येक पौर्णिमेला यापुढे सत्यनारायण करणार असाल तर बऱ्याच वेळेला पौर्णिमा तिथी ही दोन दिवसांची असते, म्हणजे आदल्या दिवशी सुरू होते, दुसऱ्या दिवशी संपते. मग अशा वेळेला प्रश्न पडतो की नेमका सत्यनारायण कधी करावा. याचबरोबर सत्यनारायणाच्या दिवशी म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला उपवास धरावा लागतो का, अशी बरीच माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सत्यनारायण व्रत हे पुरुष, महिला किंवा तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीने केले तरी सुद्धा चालते. तुमच्या घरातील मुलं मुली असतील तर ते सुद्धा आपल्या घरच्यांसाठी घरामध्ये सुख समृद्धी राहावी यासाठी किंवा तुमची जी कोणती इच्छा असेल स्वतःसाठी किंवा घरातील इतर मंडळींसाठी तर तुम्ही हे व्रत करू शकता. फक्त तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये एकदाच सत्यनारायण करायचा असेल तर संकल्प वगैरे करण्याची काही गरज नाही. सत्यनारायण सुरू करताना फक्त तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही बोलू शकता. भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करू शकता की माझ्या घरामध्ये धन, धान्य, ऐश्वर कायम टिकून राहू दे, धनधान्याची भरभराट होऊ दे, मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्याची आणि दीर्घ आयुष्याची प्राप्ती होऊ दे आणि सत्यनारायण तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला संकल्पयुक्त अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ सत्यनारायण करायचे असतील तर तुम्हाला सुरुवातीला संकल्प करावा लागेल. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे, नक्कीच तो व्हिडिओ बघू शकता आणि त्यानुसार संकल्प करून तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. याचप्रमाणे जर तुम्हाला या नारळी पौर्णिमेपासून प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला संकल्प करावा लागेल आणि त्या संकल्पामध्ये तुम्ही किती पौर्णिमा सत्यनारायण करणार आहात याचा उल्लेख आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला फक्त पौर्णिमा पौर्णिमा घरच्या घरी सत्यनारायण करायचा असेल तर तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीने सत्यनारायण केला तरीसुद्धा चालतो. असं काहीही नाही की लग्न झालेल्यांनी करावा, न लग्न झालेल्यांनी न करावा किंवा ज्यांचे मिस्टर हयात नाही आहेत त्यांनी नाही करावा, असं कोणतंही बंधन नाही. घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी आपल्या घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केला किंवा संकल्पयुक्त तुम्ही सत्यनारायण व्रत केलं तर खूप चांगलं आहे. याचे रिझल्ट जे आहेत अगदी काही दिवसामध्येच तुम्हाला बघायला मिळतील. सत्यनारायण पूजा तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे करू शकता. सत्यनारायण पूजेसाठी तुम्ही पूर्व पश्चिम बसू शकता. जिथे तुम्ही सत्यनारायण पूजेची मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं. सत्यनारायण भगवानांचा फोटो सत्यनारायणासाठी लागणार आहे. बरेच जण म्हणतात की आमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो नाहीये पण आम्हाला सत्यनारायण करायचा आहे, तर असं नाही होऊ शकणार. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल तिथून तुम्हाला हा फोटो आणावा लागेल आणि त्यानंतरच मग येणाऱ्या पुढच्या पौर्णिमेपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. सुरुवातीला भिंतीला मागे टेकून सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवायचा, त्यासमोर थोडीशी गव्हाची रास टाकायची, त्यावर एक तांब्याचा तांब्या ठेवायचा. त्या तांब्याच्या तांब्यामध्ये कंठापर्यंत पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, थोड्याशा अक्षदा, एखादं फूल, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे. त्यावर पाच नागवेलीची म्हणजे खाऊची पानं ठेवायची आहेत. नागवेलीची पानं नसतील तर आंब्याची पानं ठेवली तरीसुद्धा चालतं. त्यानंतर समोर आपल्या उजव्या हाताला दोन विड्याची पानं देठ देवाकडे करून ठेवायचं आहे. त्यावर थोडेसे तांदूळ आणि एक सुपारी. ही पहिली पानाच्या विड्यावर जी सुपारी आहे ती गणपती बाप्पाची. त्यानंतर मध्यभागी दोन विड्याची पानं, त्यावर थोड्याशा अक्षदा, त्यावर एक सुपारी. हे मध्यभागमधलं जे पान आहे, जी सुपारी आहे ती आपल्या कुलदेवीची सुपारी आणि आपल्या डाव्या हाताला दोन विड्याची पानं, त्यावर थोड्याशा अक्षदा आणि त्यावर एक सुपारी. ही झाली वरुण देवतेची सुपारी. आणि दिव्याशिवाय, धूप अगरबत्तीशिवाय तर पूजा अपूर्ण आहे. त्यामुळे एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचं निरांजन आवर्जून लावायचं आहे. तुपाचं निरांजन आरती करण्यासाठी, देवांना ओवाळण्यासाठी आणि धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. सुरुवातीला संकल्प करून घेतला आहे. त्यानंतर दिवा लावायचा, दोन्ही दिव्यांचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर पहिली उजव्या साईडची गणपती बाप्पांची जी सुपारी आहे ती ताम्हणामध्ये घ्यायची. त्या सुपारीवर अभिषेक करायचा. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने. हा अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा किंवा गणपती स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून त्या पहिल्या पानावर ठेवायची, हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, फूल अर्पण करायचं, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे.
त्यानंतर पहिलं ताम्हणातलं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर दुसरी कुलदेवतेची जी सुपारी आहे ती ताम्हणामध्ये घ्यायची, त्या सुपारीवर अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने. कुलदेवीच्या सुपारीवर अभिषेक करताना ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे, किंवा तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र सुद्धा म्हणू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या सुपारीला स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, फुल अर्पण करायचं, धूपदीप ओवाळून घ्यायचं. त्यानंतर हे पाणी काढून घ्यायचं तामणातलं. तिसरी आपल्या डाव्या हातची वरुण देवतेची सुपारी घ्यायची आणि त्यावर सुद्धा अभिषेक करायचा. अभिषेक करताना ओम श्री वरुण देवताय नमः, ओम श्री वरुण देवताय नमः हा मंत्र म्हणायचा. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची, त्या पानाच्या विड्यावर ठेवायची, हळद कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं, फुल अर्पण करायचं, धूपदीप ओवाळून घ्यायचं. त्यानंतर कलशावर ठेवलेले जे बाळकृष्ण भगवान आहेत ते ताम्हणामध्ये घ्यायचे, त्यांना अभिषेक करायचा. त्यांना अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांना गंध लावून घ्यायचं, धूपदीप ओवाळून घ्यायचं, फुलं अर्पण करायची. सेम सत्यनारायण भगवानांचा जो फोटो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यांना पण गंध वगैरे लावून घ्यायचं, फुलं अर्पण करायचे, हार असेल तर तो अर्पण करायचा आणि धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. याप्रमाणे पूजा करायची आहे. आता समजा जर तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ सत्यनारायण करत आहात तर ही पूजा जी आहे जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवस तुम्हाला उचलायची नाहीये. दररोज पहिल्या दिवशी जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे बसून याच प्रकारे पूजा करायची आहे. फक्त हळद कुंकू अर्पण करायचं, कथा वाचायची आणि आरती करायची, झाला सत्यनारायण असं नाही. सेम या पद्धतीने रोजच्या रोज सत्यनारायण करायचा आहे. फुलं रोजच्या रोज बदलून घ्यायची, फोटो पुसून घ्यायचा, बाळकृष्णांना तिन्ही सुपारींना सेम स्नान घालायचं, पूजा करायची. आणि जे खालचे कलशाखालचे गहू आहेत ते मात्र तुम्ही प्रत्येक शुक्रवार शुक्रवार, गुरुवार गुरुवार किंवा तुम्हाला जेव्हा वाटतं दोन चार दिवसाला बदलायचे तेव्हा तुम्ही बदलू शकता. सेम वरच्या प्लेटमधले तांदूळ तुम्ही बदलू शकता आणि जी खाली गव्हाची रास आहे, प्लेटमध्ये तांदूळ आहेत किंवा जे विड्याच्या पानावर तांदूळ आहेत अक्षदा, या सर्वांवर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि नंतर त्यावर मूर्ती किंवा सुपारी स्वरूप ते देवी देवता जे आहेत त्यांना स्थापन करायचं आहे. ही जी विड्याची पानं आहेत किंवा तुम्ही जे आंब्याचे पानं घेतलेली असतील तर ती सुद्धा दोन तीन दिवसाला दोन तीन दिवसाला तुम्हाला बदलून घ्यायची आहेत. कलशातील पाणी जे आहे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही रोज बदलू शकता किंवा दोन तीन दिवसाला बदललं तरी सुद्धा चालतं. कलशातील पाणी जे आहे जेव्हा तुम्ही बदलताय तेव्हा तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकायचं आणि कलशामध्ये जी सुपारी आणि एक रुपयाचं नाणं आहे परत परत आपण कलश भरण्यासाठी तेच वापरणार आहोत. ही माहिती झाली. जर तुम्ही कंटिन्युटीमध्ये संकल्पयुक्त अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ सत्यनारायण करणार असाल तर अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये दिली आहे बघा, खूप काही अवघड करून सांगितलेलं नाहीये. आता फक्त एकच दिवस किंवा श्रावण पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण करताय तर सेम या पद्धतीने पूजा मांडणी पूजा करून घ्यायची. त्यानंतर ज्या तीन समोर सुपाऱ्या आहेत, गणपती बाप्पा स्वरूप, कुलदेवी स्वरूप आणि वरुण देवता स्वरूप, या तिघांनाही नैवेद्य दाखवून घ्यायचा. साखरेचा, खडी साखरेचा, एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. त्यानंतर या सत्यनारायण भगवानांना शिऱ्याचा नैवेद्य बनवायचा आहे. प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा आपण सत्यनारायण करतोय किंवा श्रावणातल्या कोणत्याही एका दिवशी करतोय तर शिऱ्याचा नैवेद्य जो आहे तो आवर्जून बनवायचा आहे आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पा, कुलदेवी माता आणि वरुण देवता याचबरोबर बाळकृष्ण यांना दक्षिणा अर्पण करायची आहे आणि त्यानंतर मग आरती करून आपल्याला कथा जी आहे ती वाचन करायची आहे. आता दररोज जर तुम्ही सत्यनारायण करणार असाल संकल्पयुक्त तर पहिल्या दिवशी शिऱ्याचा नैवेद्य दाखवा, ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी शिऱ्याचा नैवेद्य दाखवा आणि आधेमध्ये जे दिवस आहेत त्यावेळेला तुम्ही साखरेचा, खडी साखरेचा, फळाचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो किंवा तुम्हाला शक्य असेल तर जेवढ्या दिवसांचा संकल्प आहे तेवढ्या दिवस शिऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो. जो काही नैवेद्य दाखवलेला आहे तो आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. सत्यनारायण भगवानांची आरती याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. कथा सुद्धा अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर वाचता येत नसेल, वाचणं शक्य नसेल एवढी कथा पाच अध्याय असणारी, तर तुम्ही ऐकली तरी सुद्धा चालते. आणि सत्यनारायण व्रत करण्यासाठी तुमच्याकडे केंद्रातील सत्यनारायण कथेचं पुस्तक असेल तरी सुद्धा चालेल किंवा बाहेर जे ग्रंथ भांडारमध्ये मिळतं ते पुस्तक असेल तरी सुद्धा चालतं. बऱ्याच वेळेला ही कमेंट असते, कोणतंही पुस्तक असलं तर काही हरकत नाही, सत्यनारायण जो आहे तो आपल्याला याच पद्धतीने करायचा आहे. सत्यनारायण ज्या दिवशी असतो, तुम्ही जर फक्त पौर्णिमा पौर्णिमा सत्यनारायण करणार असाल, जर तुम्हाला पौर्णिमेचा उपवास असतो तर मग तुम्ही उपवास धरायचा आहे. पण जर तुम्हाला पौर्णिमेचा उपवास नसतो तर फक्त सत्यनारायण करण्यासाठी तुम्हाला उपवास वगैरे करण्याची गरज नाहीये. तुम्ही संकल्पयुक्त अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ दिवस सत्यनारायण करताय तेव्हा सुद्धा उपवास करण्याची किंवा एक वेळ जेवण्याची, एक वेळ फराळ करण्याची अशी कोणतीही गरज नसते. सत्यनारायण व्रत तुम्ही संकल्पयुक्त करत असताना मध्ये जे काही तुम्हाला उपवास, व्रत वैकल्य असतात, सणवार असतात, ते सगळे आपल्याला जसेच्या तसे करायचे असतात. कोणतंही व्रत वैकल्य, उपवास जो आहे हे व्रत चालू असताना थांबवायचं नाहीये. बऱ्याच वेळेला पौर्णिमा तिथी ही दोन दिवसांची असते. आदल्या दिवशी दुपारी किंवा सकाळी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी किंवा संध्याकाळी किंवा सकाळी ती संपत असते. मग अशा वेळेला प्रश्न पडतो की सत्यनारायण नेमका कधी करावा. तुम्हाला जर पौर्णिमा तिथीमध्येच जर सत्यनारायण करायचा असेल, समजा आज दुपारी एक वाजता पौर्णिमा समजा सुरू झाली आणि उद्या दुपारी दोन वाजता ती संपणार आहे, मग काय करायचं, आज संध्याकाळी तुम्ही सत्यनारायण केला तरी सुद्धा चालतो. जर तुम्हाला पौर्णिमा तिथीमध्येच करायचा असेल तर तुम्ही आज संध्याकाळी सुद्धा करू शकता.
पण दुसऱ्या दिवशी ती पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली असते, त्यामुळे ती आपण दिवसभर मानत असतो. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही सत्यनारायण केला तरी सुद्धा चालतो. दुसऱ्या दिवशी पण जर तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदर सत्यनारायण करायचा असेल तर समजा दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता पौर्णिमा तिथी संपते, तर तुम्ही दोनच्या अगोदर सकाळी तुम्ही सत्यनारायण केला तरी सुद्धा चालतो किंवा संध्याकाळी केला तरी सुद्धा चालतो, कारण ती सूर्याने बघितलेली असणार आहे. सत्यनारायण पूजा पौर्णिमेच्या दिवशी शक्यतो प्रदोष काळामध्ये संध्याकाळी केली जाते, पण काही कारणाने जर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी सत्यनारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी केला तरी सुद्धा चालतो. किंवा तुम्ही जॉब करता, तुमचं शिफ्टमध्ये काम असतं, तर पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही सत्यनारायण केला तरी सुद्धा चालतो, काहीही हरकत नाही. जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण करताय त्यावेळेला सुद्धा जर तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळी सत्यनारायण करा, पण संध्याकाळी शक्य नसेल तर तुम्ही सकाळी केला किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा केला तरी सुद्धा चालतो. पण संकल्पयुक्त सत्यनारायण करत असताना तेवढ्या दिवस वेळ जी आहे ती सत्यनारायण करण्याची एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. आज सकाळी, उद्या दुपारी, परवा संध्याकाळी असं मात्र तुम्ही करू नका. सत्यनारायण पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा करायची असते. दुसऱ्या दिवशी जिथे आपण सत्यनारायण केलेला आहे तिथे दिवा लावून घ्यायचा, थोड्याशा आपल्या हात उजव्या हातावर अक्षदा घ्यायच्या. काल पूजा करत असताना म्हणजे सत्यनारायण करत असताना काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल क्षमा माफी मागायची. या अक्षदा या पूजेवर अर्पण करायच्या, तुमची जी काही इच्छा असेल ती बोलून दाखवायची आणि त्यानंतर ही सगळी पूजा उचलून ठेवायची आहे. गणपती बाप्पांची सुपारी आहे, एक पेपर घ्यायचा, कोरा पेपर घ्यायचा, ड्रॉइंगचा वगैरे असेल किंवा वहीचा असेल तो पेपर घ्यायचा, त्यावर लिहायचं गणपतीची सुपारी आणि गणपतीची सुपारी त्या कागदामध्ये पुडी बांधून किंवा गुंडाळून ठेवून द्यायची. दुसरी कुलदेवीची सुपारी, सेम एक कागद घ्यायचा, त्याच्यावर नाव लिहायचं कुलदेवीची सुपारी, त्यामध्ये दुसरी सुपारी. तिसरा एक कागद घ्यायचा, त्यावर लिहायचं वरुण देवतेची सुपारी, त्यामध्ये तिसरी सुपारी ठेवून द्यायची. आणि यानंतर प्रत्येक पौर्णिमा तुम्ही सत्यनारायण करताना त्याच त्याच सुपाऱ्या त्याच त्याच जागेवर तुम्हाला ठेवायच्या आहेत. असं नाही करायचं सगळ्या मिक्स ठेवायच्या सुपारी आणि ह्या वेळेस गणपती बाप्पा म्हणून ज्या सुपारीची पूजा केली पुढच्या वेळेस कुलदेवी म्हणून करताय, त्याच्या पुढच्या वेळेस वरुण देवता म्हणून करताय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग याचे रिझल्ट मिळण्यापेक्षा काहीतरी वेगळंच होईल किंवा तुम्हाला काही अनुभवच येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही याप्रमाणे कागद तयार करू शकता नावं लिहून, किंवा छोट्या छोट्या तुम्ही डब्या तयार करा, त्या डब्बीवर लिहा गणपतीची सुपारी, कुलदेवीची सुपारी आणि वरुण देवतेची सुपारी, आणि दरवेळेस सत्यनारायण करताना त्या त्या विड्याच्या पानावर ती ती सुपारी ठेवायची आहे आणि त्यांचं पूजन करायचं आहे. या सुपाऱ्या कधीही मिक्स करायच्या नाहीयेत. आता हे जे खालचे गहू आहेत हे आपल्या धान्यामध्ये टाकायचे आहेत. वरती बाळकृष्णांच्या खाली जे तांदूळ आहेत ते पण आपल्या साठवणीच्या धान्यामध्ये टाकायचे आहेत.
गहू असतील, तांदूळ असतील, थोडे थोडे काढून त्यातले घ्यायचे, ते पक्ष्यांना खायला टाकायचे आहेत. तुमच्या आजूबाजूला जर पक्ष्यांना टाकण्यासाठी जागा वगैरे नसेल तर मग अशा वेळेला तुम्ही तुमच्या साठवणीच्या धान्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. ही विड्याची पानं जी आहेत चांगली असतील, तुम्हाला जर तुमच्या घरी पान खायला सगळ्यांना आवडत असेल तुम्ही लावून खाल्ली तरीसुद्धा चालेल किंवा निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. जे हरफुलं आहेत ते सुद्धा निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. या प्रकारे आपल्याला उत्तर पूजा जी आहे ती करायची आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ सत्यनारायण करताय तर त्याचं उद्यापन कसं करावं याचा व्हिडिओ सुद्धा उद्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही त्याचं उद्यापन करू शकता. I hope या व्हिडिओमध्ये सत्यनारायण कसा करावा याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालेली असेल. पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.